सुतार तेवीस ऑगस्टपासून आमच्या मागण्या अमान्य झाल्या आहेत. आमचं आंदोलन मुंबईमध्येही झालं आहे, पण सरकारही लक्ष देत नाही. त्यामुळे आज आमच्या आंदोलनाची वेळ आलेली आहे. पण आता आमच्या मागण्या मान्य केल्याशिवाय आम्ही हटणार नाही, कोणत्याही याला बळी पडणार नाही. आम्हाला आमच्या सर्व मागण्या मान्य करावा एवढी सरकारला विनंती आहे.
याचं कारण गेली सहा महिने सातत्यानं महाराष्ट्र सरकारशी पत्रव्यवहार केलेला आहे. हे अतिशय महत्त्वाचं आरोग्य क्षेत्रातलं काम करणारे कर्मचारी आहेत, परंतु यांना किमान वेतन दिलं जात नाही, शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा दिला जात नाही आणि म्हणून त्याच्याबद्दल शासनाने निर्णय करावा ही मागणी केलेली आहे. तीन आठवड्यापूर्वी जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांना पण निवेदन देऊन चर्चा केली होती, मीटिंग लावण्याचं आश्वासन दिलं होतं, ते पाळलं गेलं नाही, म्हणून आजपासून बेमुदत संप सुरू होतोय. सबंध महाराष्ट्रातले दोन हजार आरोग्यमित्र कर्मचारी आपलं काम बंद करून संपावर जात आहेत. शासनाने तातडीने बैठक बोलवावी आणि या मागण्यांच्याबद्दल निर्णय करावा.